इच्छा आहे की पाऊस पडला पाहिजे. आपण पण आपली इच्छा आहे. पाच मिनिटं शांत बसा सगळे. पावसाचं वाऱ्याचं काम ते करतात आहे, आपण आपलं काम करूया. काय आपण चिदंबर नामस्मरण आणि पारायणाचा जो आपण संकल्प केलाय तो आपण पुढे न्यायसाठी आपण इथं बसलेलो आहे. आणि आपला आज सत्संग आहे. सत्संग आज कुठंच काही वातावरण नव्हतं, पण काय वरुण राजाला पण इच्छा झाली असेल की या फॅमिलीने इतका सुंदर सोहळा केलाय, इतक्या रांगोळ्या आणि या सगळ्या गोष्टी केल्या, तर त्याला पण वाटलं असेल तुम्ही माझ्या वेळेस करत नाही, तुमच्या गुरुच्या टायमिंगला तुम्ही केलं तर मी थोडासा पाऊस पाडतो. ते तो त्याचं काम करतो, आपण आपलं काम करायचं. आता आपण सत्संगाकडे वळूया. चिदंबर नाम घ्यावे, पुढे पाऊल टाकावे, तेने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. चिदंबराचं नाव घेत राहा, पुढे पाऊल टाकत राहा, ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहेत. हे आपण प्रत्येक सत्संगाचं आपलं काय आहे, एक घोषवाक्य आहे. ह्या घोषवाक्याला घेऊन आपण चिदंबराचा आशीर्वाद घेऊन आपण हे कार्य आरंभलंय. आणि ते कार्य आरंभताना प्रत्येकाच्या आयुष्यात सुख मिळो एवढीच देवाचरणी आपण प्रार्थना केली. आणि ती प्रार्थना देव आपला दिवस जसे पुढे जातात तस तसं आपण रोजच्या गोष्टीमध्ये रोजच्या याच्यामध्ये जो चिदंबर करतो त्याला ते अनुभव येतात आहे. पण तो अनुभव येतात त्याचा अनुभव घ्या, आपल्या पुरतं सीमित ठेवू नका, ते चार लोकांपर्यंत घेऊन जा, ही चिदंबराची इच्छा. कारण की आपण चिदंबर प्रचार प्रसारामध्ये आपण जर प्रत्येक माणसाने पाच माणसं जर जोडले तर आपल्याला दुसरं काही करण्याची गरज पडणार नाही. ते ऑटोमॅटिक आपल्या आयुष्यामध्ये पुण्याचा साठा वाढत राहील. आता आपण सहज जीवनामध्ये जगत असताना आपण अशी चर्चा करत असतो, असं एखादी बोलता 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 काय म्हणतो, तू काय राजा हरिश्चंद्राची अवलाद आहे का? काय म्हणतो, हा वाक्य आहे ना आपल्याकडे, का तू एवढा राजा हरिश्चंद्राची अवलाद आहे का, तू इतका सत्यवादी आहे का, तू इतका दानशूर आहे का, हा तुझ्याकडेच फार आहे का? मग तो राजा हरिश्चंद्र आणि तो इतका सत्यवादी आणि तो इतका दानशूर हा कसा आहे, याचा आपल्याला राजा हरिश्चंद्र हे नाव कशामुळे प्रचलित झालं, सत्य हे का आलं, हिची कथा आपण काय करणार आहे आज ऐकणार आहे. मग राजा हरिश्चंद्र हे नाव तर भरपूर लोकांनी ऐकलं असेल. त्यांची बायको तारामती, हे दोघ जण दाम्पत्य फार गर्भश्रीमंत राजा झाले. आणि इतका तो दानशूर असतो की तो कुठेही कोणाला त्रास देत नाही. आणि वरती वशिष्ठ ऋषी आणि विश्वामित्र या दोन ऋषींची चर्चा चालू असते की ह्या भूतलावर कोणता राजा दानशूर आहे आणि कोणता राजा एकदम चांगला आहे. त्यात वशिष्ठ ऋषी सांगतात की राजा हरिश्चंद्र हे फार दानशूर आहे. पण वशिष्ठ ऋषींनी सांगितल्यानंतर विश्वामित्र असे ऋषी होते की एकाने आपल्याकडे कसं आहे, जर एखाद्याने सांगितलं की हा मुलगा चांगला आहे हेच वाईट आहे, पण दुसरा माणूस काय म्हणतो, नाही नाही हा नाही चांगला तो चांगला. म्हणजे हे आपल्या खाली नाही, हे वरती सुद्धा तसंच आहे. वशिष्ठ ऋषी म्हणतात की राजा हरिश्चंद्र चांगला, मग विश्वामित्र म्हणतात तुमच्या सांगण्यावर माझा काही विश्वास नाही, मी स्वतः त्या राजाची परीक्षा घेणार आणि मी ठरवणार की तो राजा दानशूर आहे का, की तो सगळ्यांना समसमान वाटा देतो का नाही, मी माझी त्याची परीक्षा घेणार. विश्वामित्र परीक्षा घेण्यासाठी भूतलावर येतात त्या राजाच्या तिथं, पण येताना ते ब्राह्मण मुलगा आणि मुलगी घेऊन त्याच्याकडे येतात. मग ब्राह्मण मुलगा मुलगी घेऊन तिथे येतात आणि विश्वामित्र स्वतः राजा हरिश्चंद्रांकडे आल्यानंतर राजा हरिश्चंद्राला ते राजा हरिश्चंद्र त्यांना म्हणतो की मी तुमचं काय करू बुवा देवा, आपण घरात काय आहे, संत आले गुरु आले तर आपण त्यांना काय करतो, आम्ही तुमचं किती भरभरून करू, हे गोष्टी आपण विचारतो. तसं राजा हरिश्चंद्राने त्यांना विचारलं की मी काय करू, तर ते विश्वामित्र ऋषी म्हणले त्यांना की राजा मला काही नाही, पण हे जे दो दाम्पत्य यांचं तू लग्न लावून दे आणि तुझ्याकडे जेवढं काही आहे ते सगळ्यांना दान म्हणून देऊन टाक. ठीक आहे, राजा म्हणतो ठीक आहे, दान देऊन टाकतो. मग ते दोघांचं लग्न लावतो, हे सगळं त्याचे राजा राजवाडा सगळ्या गोष्टी त्या दोन दाम्पत्याला तो दान करून टाकतो. मग विश्वामित्र म्हणतात आता मला तू काय देतो, मग ते एक काम कर म्हणे, मला आठ मन सोने दे म्हणे. किती? आठ मन सोने. राजा म्हणे माझ्याकडे काय, माझा राज दरबार आहे, इतके मोठे गोष्टी आहेत माझ्याकडे, इतके खजिना आहे, मी त्याच्यातून देतो. पण विश्वामित्र काय म्हणतात, काय म्हणतात विश्वामित्र, हे दान तू कोणाला दिलेलं आहे सगळं?
त्या दाम्पत्याला.
त्या दाम्पत्यांना दिले. आता तुझ्याकडे काही राहिलंय का? काहीच राहिलं नाही. हे सुद्धा तू त्यांना दिलेलं आहे. तुझ्या आयुष्यामध्ये जे काही गोष्टी असतील ते तुला त्या दाम्पत्याला दान करायला लावल्यात. माझा जे दान केल्यानंतर तुझ्या आयुष्यात काही राहिलं का? समज माझ्याकडे जर दहा रुपये आणि मी ते दहा रुपये दान केले तर माझ्याकडे काही राहिलं का? माझ्या घरात जरी दहा रुपये असले तरी मला ते देणं बंधनकारक आहे. तसं मग ते केल्यानंतर मग राजा म्हणतो आता तर माझ्याकडे काही राहिलं नाही. विश्वामित्र म्हणतात मग एक काम कर, तू सकाळपासून संध्याकाळपर्यंत काहीतरी काम कर आणि मला तेवढं कमवून दे. पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो राजा हरिश्चंद्र काम करतो, पण त्याच्या काही काम मागायला जातो, त्याला कोणी कामावर ठेवत नाही. मग तो संध्याकाळी परत घरी येतो. विश्वामित्रांना म्हणतो मला कोणीच कामावर ठेवलं नाही. मग ते विश्वामित्र म्हणतात तुला तर द्यावं लागेल, मग तुम्हाला काय देतो? मग राजा हरिश्चंद्र म्हणतो की ही माझी बायको हा माझा मुलगा आहे, हे तुम्ही मी तुम्हाला दान करतो.
घेऊन.
मग ते दान करतो म्हणल्यानंतर मग दान केल्यानंतर ते आई आणि तो मुलगा ते एक जणाकडे ते कामाला लावतात. मग ते कामाला लावतात, त्यांनी काम करायचं, त्याच्यातून जे पैसे येतील ते विश्वामित्रांना द्यायचे. मग ते दान करून टाकले त्या मुल बायको आणि मुलगा. बायको आणि मुलगा दान करतात. त्याच्यानंतर स्वतः राजा हरिश्चंद्र परत काय करतो, काम बघायला जातो. त्याला कामावर कोणी ठेवत नाही. असं बरेच दिवस चाललेलं असतं त्यांचं. ते काम करत असताना काम करत असताना त्या मुलाला साप चावतो, साप चावतो आणि साप चावतो, पण आईला कळतं की मुलगा साप चावलाय, मुलगा गेलाय. पण गेल्यानंतर विश्वामित्र म्हणतात, नाही, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तू काम करून मला पैसे देत नाही तोपर्यंत तू मुलाच्या जवळ जायचं नाही. इतकी कठोर परीक्षा असते की आई वाईट वाटत असतं, मुलगा मेलाय, सगळं कळतंय, तर ती काम करते. काम करून संध्याकाळी जे असेल तिचं दिलं देऊन आणि त्या मुलाकडे जाते. मुलाकडे जाते तर मुलगा गेलेला असतो, मुलगा गेलेला असतो. पण त्या दिवशी पण दिवसभरात राजा हरिश्चंद्राला कोणी कामावर ठेवत नाही, कामावर ठेवत नाही. मग राजा हरिश्चंद्र परत येतो, ते नाही असं असं आहे, ते नाही चालणार म्हणे, तू एक काम कर, जिथं हे अमरधाम मध्ये जे लोक काम करतात ना त्यांच्या हाताखाली तुला काम करावं लागेल. राजा राजा हरिश्चंद्र म्हणतो, देवा म्हणे मी आयुष्यभर क्षत्रिय धर्म पाळलाय, मी हे काम करू शकत नाही. मग आता एक मग मी काय करू शकतो? मग ते ते राजा विश्वामित्र ऋषी राजाला म्हणतो, मग एक काम करावं लागेल. आता काय करा, मग राजा म्हणतो ठीक आहे, तुम्ही मला विकत घ्या. मग विश्वामित्र म्हणतात ठीक आहे, मी तुला विकत घेतो. विश्वामित्र राजा हरिश्चंद्राला विकत घेतात, पण ते काय म्हणतात, तुला आता ते जे अमरधाम आहे तिथं तुला जाऊन काम करावं लागेल. म्हणजे काय, पहिलं जे त्याला करायला सांगितलं होतं त्यावेळेस राजा काय म्हणला, माझा क्षत्रिय धर्म मी तिथं करू शकत नाही. पण आता कोणी विकत घेतलेले त्याला विश्वामित्रांनी. मग ते घेतल्यानंतर राज जसं विश्वामित्र सांगतात तसं राजाला करणं बंधनकारक झालं. मग ते बंधनकारक झाल्यानंतर ज्यावेळेस ती आई आणि तो मुलगा, त्या आई त्या मुलाला घेऊन अमरधाम मध्ये जाते आणि राजा तिथं काम करत असतो. गडद अंधार असतो, जसा आता अंधार आहे ना तसा. पण तिथं आल्यानंतर ती आई रडत असते. रडत असताना आवाज ऐकू येतो. आवाज ऐकू आल्यानंतर राजा हरिश्चंद्र म्हणतो, आवाज तर ओळखीचा आहे, कोण आहे तू? त्याने मी बायको. कोण गेलं? मुलगा गेला. मुलगा गेला बा समोर म्हणल्यानंतर बापाला किती वाईट. पण जोपर्यंत त्या ताराबाईला ज्यावेळेस तो म्हणतो नाही नाही तुझा अंत्यसंस्कार करायचा असेल तर तुम्हाला एवढे एवढे पैसे दे, एवढे एवढे पैसे दे म्हणल्या, ती म्हणते माझ्याकडे काहीच नाही, काहीच नाही, तुला दिल्याशिवाय मी काही करू शकत नाही, कारण की मी बंधनात अडकलोय. म्हणजे एक लक्षात ठेवा, विषयाची परीक्षा ज्यावेळेस येते त्यावेळेस सगळं घरात घेऊन येते. त्यामुळं तुम्ही घाबरून जे जाताय की किरकोळ संकटांना तुम्ही काय जाताय, घाबरून जाताय. पाऊस आला घाबरले, वारा आला घाबरला, काय घाबरायचं नाही, ती चिदंबराची इच्छा आहे. आणि असं वाईट पण वाटून घ्यायचं नाही या कुटुंबाने की अरे आपण इतका सत्संग ठेवलाय आणि पाऊस आला. उलट पाऊस येणं म्हणजे काय आहे, संकेत चांगलं लक्षण आहे. तुमच्या घरामध्ये काहीतरी चांगली घटना घडणार असेल म्हणून हे पावसाने पहिले हजेरी लावली आणि ह्या घर ह्या परिवाराने जो सुंदर कार्यक्रम झाला त्यासाठी एकदा जोरात सगळ्यांनी त्यासाठी टाळ्या वाजवा. कारण काय, ज्या घरात आपण ज्या अपेक्षा आहे पावसाची, तो पाऊस आला म्हणजे सगळे शेतकरी काय झाले, सुखावले. मग ते सुखावले तर सगळं पुण्य कोणाला लागलं इथल्या एरियातलं? भवाळ परिवाराला. इतकं सोपं गणित आहे. मग त्यामुळे वाईट काय वाटून घ्यायचं नाही. आपण परत विषयात जाऊया. मग ते असं म्हणल्यानंतर ती ताराबाई म्हणजे आता मी काय करू? राजा हरिश्चंद्र म्हणतो माझ्याकडे काही पर्याय नाही, मला तुला द्यावाच लागेल. मग ती अंगावरचं अर्ध कापड फाडती आणि हे हे वीक म्हणल्यानंतर तिथे येतात, विश्वामित्र तिथे येतात. ते म्हणतात आता ह्याच्यात माझा काय उपयोग नाही, तू आता काय कर, तुमचं हे काहीच झालं नाही, ही तलवार घे आणि तुझ्या बायकोच्या डोक्यात तलवार टाक आणि आता विषय तिथं संपून टाक. राजाकडं हरिश्चंद्र राजाकडे काही पर्याय नसतो, तलवार उचलतो आणि त्या बायकोच्या डोक्यात, ताराबाईच्या डोक्यात टाकायसाठी तो टाकतो. त्याच विश्वामित्र त्याला म्हणतात थांब. म्हणजे काय झालं, सगळं विश्व पाहिलं, राजाने कोणतीही कसर सोडली नाही. शेवटच्या स्टेप पर्यंत सांगितलेली गोष्ट जर तुम्ही पूर्ण केली, तुमच्या आयुष्यात देवाने जरी तुमची परीक्षा घेतली सुद्धा फेल होतात. पण हे फेल व्हायसाठी तुमचं तेवढं समर्पण तिथं पाहिजे. आणि त्यावेळेस ते सगळं ते सांगतो विश्वामित्र ऋषी त्याला की ही सगळी परीक्षा होती आणि परत त्याच्या सगळ्या गोष्टी त्याला परत मिळतात. राजा परत सदन ह्या हाताने गोष्टी होतात. म्हणून राजाचं नाव काय पडलंय, राजा हरिश्चंद्राचं नाव हे दानशूर म्हणून ते व्यक्तिमत्व म्हणून पडलंय. याच्या मागचं हे कारण आहे. म्हणून एक लक्षात ठेवा, तुमच्या आणि आमच्या आयुष्यात सुद्धा विश्वामित्र भरपूर आहेत. जवळचे लोक सुद्धा विश्वामित्राच्याच भूमिकेत आहे आपल्या आयुष्यामध्ये. त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही, घाबरू नका. चिदंबराचं नामस्मरण करा, पारायण करा आणि आयुष्य पुढे निघून जा. मी म्हणतो प्रत्येकाने एवढंच करा, बाकी करण्याची गरज नाही. चिदंबर नामस्मरण करा, पारायण करा, कोणत्याही गोष्टी गोष्टीची तुमच्या आयुष्याला अडचण राहणार नाही. पण आपण काय करतो, सोप्या मार्गाचा अवलंब करतो. मग कोणत्या तरी दुसरीकडे जाऊ, त्यांच्याकडून लिंब आणू, गंडे आणू, दोरे आणू. एक लक्षात घ्या, हे लिंब गंडे दोऱ्याने तुमचं आयुष्य जर सुधारणार असतं ना, तर जे लिंब गंडे दोरे देतात ना तेच मोठे झाले असते. पण ते तरी सुधारतात का? त्यांचं जे लिंब गंडे दोरे घेऊन येतात ते तर खराब होतातच त्यांचं आयुष्य, पण जे देतात त्यांचं पण आयुष्य बघा, जाताना तडफडत मारतात.
त्यामुळे ह्या नादी लागू नका. सरळ सरळ जे माऊलींनी सांगितलं, तुकाराम महाराजांनी सांगितलं, सगळ्या संतांनी सांगितलं, सगळ्या देवांनी सांगितलं की नामापरता मंत्र नाही, वेदशास्त्र देते ग्वाही. नामाच्या व्यतिरिक्त काहीच नाही. तुम्हाला जर तुमच्या आयुष्याच्या दुःखांचा घाला जर घालायचा असेल तर ते तुम्हाला मुळापासून घालावं लागेल. वरच्या फांद्या तोडून काय उपयोग नाही ना. वरच्या फांद्या तोडल्यानंतर ते परत येणारच सहा महिन्यानंतर, वर्षानंतर. पण जर मुळासकट एखादी गोष्ट जर तुम्ही काढली तर ते परत येते का? नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यातले जे दुःख आहे हे सगळे मुळासकट घालून काढा. त्यासाठी आपल्याला एकदम सुंदर उपाय सांगितलेला आहे. आपल्याला जवळपणे देसवंडी गावामध्ये चिदंबर स्वामींचं फार मोठं स्थान आहे. त्या स्थानावर येणारा माणूस कधीही येतो, येताना सुरुवातीला दुःख घेऊन जातो, दुःख घेऊन येतो आणि जाताना सुख घेऊन जातो. हे मी माझ्या डोळ्यात देखत पंधरा वर्ष झाले बघतोय आणि तुमच्यातले जवळजवळ लोक दोन चार वर्षापासून ते बघतात आहे. मग आता जे नवीन लोक असतील त्यांनी पण तेच करा. आपण आलोय आलोय तर आलेला जन्म सार्थकी घाला. आपण आलो पण कसे होतो? घोंगडे. जाणार पण कसे? घोंगडे. आपल्याला हातात काही राहणार आहे का? काहीच राहणार नाही. मग हे काही राहत नाही तर मग कशासाठी उठा ठेवे? मग हे उठा ठेव कायसाठी? मला अर्धा एकर पाहिजे, दोन एकर पाहिजे, मला एवढा मोठा बंगला पाहिजे, माझी दहा एकर जमीन आहे आणि ते एवढं असून ती पडीक आहे बांधावरून भांडणं चालली. म्हणजे हे सगळं दुःखाचे लक्षण आहे. दुःख एक लक्षात ठेवा की सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही आयुष्यामध्ये जर तुम्हाला सुख पाहिजे असेल तर सुखाची नांदी तुम्हाला जर पाहिजे असेल तर लक्षात ठेवायचं, आपल्यावरती जसे आपल्या आयुष्यामध्ये आपण काम केल्यानंतर जीएसटी भरायचं लागतं ना आपल्याला, जीएसटी भरण्यात आपल्यासाठी आयुष्यातले तीन जीएसटी वरती बसलेले कोण? डॉक्टर, वकील आणि कोर्ट कचेरी, आपले पोलीस स्टेशनवाले, हे जीएसटी साठी बसलेले. कशाच्या? जर तुम्ही जे कमवताय, जे कमवल्यानंतर कमवल्याचा एक दहा टक्के हिस्सा कुठं द्यावा लागतो? दान धर्म करावा लागतो. मी म्हणत नाही चिदंबर मंदिराला द्या, तुमच्या गावातल्या मंदिरामध्ये दान करा, काहीतरी तिथं अन्नदान करा, गोदान करा. गोदान करणं शक्य नाही तर तिथं गाईला चारा खाऊ घाला. या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. पायी दिंड्या आता पुढच्या महिन्यात चालू होतील विठ्ठलाच्या, त्या दिंड्यांना काहीतरी खाऊ घाला. शक्य नसेल दोनशे पाचशे लोकांची दिंडी खाऊ घालणं शक्य नसेल, दहा दहा लोकांच्या, दहा वीस लोकांच्या दिंडीला खाऊ घाला. एक हजार लोकांची दिंडी निघाली, त्यातले वीस लोक घरी नाही त्यांना जीव घाला. पण हे घातलं पाहिजे. आपण एक लक्षात ठेवा, तुम्ही कधी मारवाडी, त्याच्यानंतर सिंधी, गुजराती, पंजाबी हे लोक कधी भिकारी बघितलेत का तुम्ही? कोणतंच घर नाही बघणार. कारण का की त्यांच्या घरामध्ये दान करण्याची वृत्ती जास्त असते. त्यांनी जे कमवलेले रुपये असतात त्यातल्या रुपयातले दहा पैसे ते रोज बाहेर काढतात. आपण काय करतो, ते दहा पैसे पण त्या गल्ल्यात टाकले ते पण घेऊन जातो.
आता मी बघितलंय ना, मी साठ कोटी शिवचिदंबर नामस्मरणाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही डबे दिले होते प्रत्येकाला. ते डब्यात जर सगळ्यांनी खरंच पैसे दिले असते ना तर आपला तो कार्यक्रमाला कार्यक्रम होऊन एक दोन पाच लाख रुपये उरले असते. का तर ते कोण उपयोगाला येणार नाहीत ना. पण एक लक्षात ठेवा, याच्यातून तुमची वृत्ती कळते. लोकांनी भरपूर दिलं तिथं आपल्याला कोणाचं देणं राहिलं नाही, पण तुम्हाला चालून संधी आलेली होती काय दान करण्याची, आपण ते करू शकलो नाही. मग हे करू शकलो नाही तर याचा त्रास कोणाला होणार? तुम्हालाच होणार आहे. करणाऱ्याला करून गेला, कार्यक्रम सुंदर झाला, सगळ्यांनी बघितला किती मोठा कार्यक्रम झाला, किती खर्च झाला. एक लक्षात ठेवा, मी मागं पण सांगितलं, त्या कार्यक्रमाला आपल्याला वर्गणी जमा झाली सत्तावीस लाख रुपये, पण आपला खर्च किती झाला? बहात्तर लाख रुपये. बहात्तर लाख आणि सत्तावीस लाख याच्यात फरक किती? उलटा आहे. सत्तावीसशे उलट केलं की बहात्तर होत आहे, मग कुठून आणायचे? असे तुमच्या आमच्यासारखे चिदंबर स्वामींनी पाठवले, एखाद्याने दोन लाख रुपये दिले, एकाने पाच लाख रुपये, एकाने सहा लाख रुपये दिले. असे करत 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 लोकांनी ते सगळं मिटून टाकलं. आज आपल्याला एक रुपया कोणाला देणं नाही. त्याच्यानंतर आपण स्वयंपाकघर आणि आपली पालखी रूम याचं पण रिनोव्हेशन चालू केलं, त्याला दीड लाख रुपये खर्च आला. आता चालू आहे त्याचं रिनोव्हेशन, आपण आता चालू आहे मंदिरामध्ये ते काम चालू आहे. आपण पुढच्या डिसेंबर महिन्यामध्ये अतिरुद्र हा सगळ्यात मोठा यज्ञ आपण परत मंदिरात करणार आहे. पण तो यज्ञ का करायचा आहे मला, मागच्या वेळेस जसं आपण साठ कोटी शिवचिदंबर नामस्मरण केलं आणि त्या नामस्मरणामध्ये फक्त काय केलं, ब्राह्मण लोक त्या यज्ञाला बसले. आता आपण सर्वसामान्य म्हणजे तुम्ही आम्ही जे सगळे प्रत्येक गावातल्या दहा जोड्या आपण सिलेक्ट करणार आणि चार दिवस तो यज्ञ चालणार. आपण जवळजवळ रोज चाळीस जोड्या तिथं बसतील, त्या घेणार नाही आणि त्याला ती सेवा आपण देणार. कारण का की फक्त चिदंबर करता यावा आणि चिदंबर भरपूर बोलले लोक आमच्याविषयी, पण त्या लोकांनी ज्यावेळेस कार्यक्रम बघितला त्यावेळेस तोंडात बोट घातले, रडले लोक माझ्याकडे येऊन. गुरु म्हणे गुरु असा कार्यक्रम होणे नाही. आणि गंगा आरतीचा दिवस म्हणजे अक्षरशः म्हणजे लोकांनी मला सोडलं नाही. मी रात्री एक वाजता जेवलो त्या दिवशी, एक वाजेपर्यंत लोक माझ्या बरोबर होते. ते म्हणे पण गंगा आरती बघितली म्हणे आम्ही, गंगा आरती अशी झाली की काशीला गेल्याचं आम्हाला पुण्य मिळालं. आणि तिथे येणारे सगळे संत श्रेष्ठ लोक, योगीराज महाराज गोसावी म्हणजे साक्षात नाथ महाराजांचे वंशज, जाताना हातात हात घेऊन गेले. ते म्हणे असा सुख सोहळा पाहण्यासाठी तुम्ही मला थांबवलं, याचे तुमच्या चिदंबराचे तर उपकार अनंत आहे आमच्यावर, पण तुमचे सुद्धा आहे. म्हणजे जे नाथ महाराजांचे वंश सुद्धा असं बोलून गेले. त्याच्यानंतर सगळे त्यागी महाराज हे सगळे तिथं बसलेले होते, सगळे लोक तिथं बसलेले होते. अक्षरशः बेभान लोक झाले आणि लोकांनी एक एक दीड दीड तास एक एक जण माझ्याशी बोलत होतं. लेडीज माझ्यापाशी येऊन रडत होत्या, पण मलाच इतकं वाईट वाटत होतं की हा सुख सोहळा परत चिदंबर स्वामी आपल्याला परत करू देतील का.
पण करू देतील का? आपलं मन चांगलं असेल तर आपण कोणालाही काही न बोलता तो कार्यक्रम परत आपण पुढच्या वर्षी डिसेंबर महिन्यातच घेणार आणि त्याच्यापेक्षाही सुंदर आपण कार्यक्रम करणार. पण जो माझा शब्द होता की मी एक जानेवारी नंतर आपला कार्यक्रम झाला एकतीस डिसेंबरला, एक जानेवारी नंतर ते डायरेक्ट एकतीस डिसेंबर पर्यंत मी पावती पुस्तक कोणाच्याही घरी घेऊन जाणार नाही. तिथं मंदिराच्या कार्यक्रमाच्या पावती पुस्तक ठेवल, पण मी कोणाच्याही दारात पैसे मागायला जाणार नाही. ही बुद्धी चिदंबराने मागच्या वर्षी दिली होती आणि तीच बुद्धीचा वापर चांगला हो आणि हे परत स्वामींच्या आशीर्वादाने तो कार्य निर्विघ्न पार पडो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ते कार्य मोठं हो, ही चिदंबर चरणी प्रार्थना. परत अजून एक गोष्ट, आपल्याला येत्या शनिवारी येत्या शनिवारी आपण मोगरा महोत्सव आणि आंबा महोत्सव देसवंडीला करणार आहे. मोगऱ्याने पूर्ण मंदिर सजवणार आहे आणि आंब्याचे आरास तिथं करणार आहे. आंबा आपण तिथं देवाच्या समोर सजवणार आहे. आपण हे दरवर्षी करतो. मोगरा एक दिवस करत असतो, आंबा महोत्सव एक करत एक दिवस करत असतो, पण अफाट खर्च आहे त्या गोष्टीला. नुसतं मोगऱ्याच्या यालाच पंचवीस एक हजार रुपये खर्च आहे आणि आंब्याला सगळे लोक आणतात असे थोडे थोडे करून आपण ते ऍडजस्टमेंट करणार आहे. पण आपण काय करतोय, त्याचा उत्सव आपण करतोय, सगळ्यांनी त्याचं कॉन्ट्रीब्युशन करणार आहे. ज्याला शनिवारी जमल तिथे यायला, त्यांनी येताना प्रत्येकाने अर्धा किलो एक किलो आंबे तिथे घेऊन या, म्हणजे तुमचा आंबा तिथं देवाच्या जवळ जाईल आणि तोच आंबा परत तुम्हाला रिटर्न दिला जाईल. त्याच्यामुळे असं पण काही समजू नका गुरु घरी नाही, गुरु तिथला एक पेढा सुद्धा घरी नेत नाही. हा, म्हणजे असं हे सुद्धा डोक्यात असं, गुरु तिथला आहे ना, कोणालाही तिथे एरियात विचारा, मला तुम्ही तिथं जे आणून देता ना, तिथं फळं आणून देतील, पालेभाज्या आणून देतात, सगळं देतात. तुम्ही सगळे ज्यावेळेस देणारा माणूस निघून जातो ना, तर इथल्या मुलांना विचार, देसवंडीच्या प्रत्येकाच्या घरी ते वाटून नाही, त्यांना देऊन टाकते, घेऊन जा, मी घरी घेऊन जात नाही. माझी बायको मला एक दिवशी म्हणली, कमीत कमी पेढे तरी आणत जा बाबा. म्हणलं आपल्याला काय कमी, ते देवाच्या दारात आलेले आहे, ते देवाच्या दारातच असू दे आणि तिथे येणारा भक्त परिवार त्यांना त्यांच्यासाठी आणलेलं आहे, त्यांनाच मिळणार आहे. फक्त काय होतं, तुमच्या आमच्यातले जे जवळचे लोक आहेत, आता अनिल निमसे सारख्या, अजून ज्ञानू बिनू नितीन बितीन, हे लोक डायरेक्ट घरी घेऊन येतात, ते घरी घेऊन येतात, इतकं घेऊन येतात की अनिलने जवळजवळ पंचवीस तीस टरबूज घेऊन आले. आता माझ्या घरी एवढं कोणी खाणार आहे, पण तरी पण टरबूज असे मन चांगलं आहे, इतके टरबूज तिने दिले की मला यावेळेस टरबूजच विकत आणावं लागलं नाही. आणि तो काल पण मला म्हणला टरबूज घेऊन ये. माझ्या बायकोनं काल विकत टरबूज आणून म्हणलं, ते अनिल म्हणत होता ते आणायचं म्हणे. <laughs> म्हणलं ठीक आहे, त्याचं त्याचं काम आहे, आपलं आपलं काम करत राहायचं. त्यामुळे एक लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात जे काही चांगलं घडल हे तुमच्या कर्माने घडलेलं आहे आणि चिदंबरांच्या आशीर्वादाने झालेलं आहे. त्याच्यामुळं तेच कर्म तुमच्या आयुष्यात राहील, तेच कर्म पुढे चालत राहावा. बाकी काही डोक्यात आणून घेऊ नका. चिदंबर नामस्मरण करत राहा, पारायण करत राहा, असाच सत्संग मोठा होत जाईल. भवाळ परिवाराला परत एकदा सुंदर तुम्ही जो सत्संग ठेवलाय त्यासाठी तुम्हाला चिदंबर स्वामींचे लाख लाख आशीर्वाद आणि हेच कार्य पुढं पुढं वाढत जावं अशी चिदंबर चरणी प्रार्थना. जय चिदंबर.